नमस्कार, आपण आलो आहोत आता भारत स्टोर्सवर आणि आपण तिथं बघणार आहोत माळा. बघा, अशा मोगरा, बटरफ्लायच्या ते सर्व प्रकारच्या आहेत, भारत स्टोर्समध्ये मिळतील. इकडे पण झेंडू ते आहेत आणि वरती गणपती बाप्पाचे हार आहेत. हे बघा, आणि आपण इथे बघणार आहोत कापूर. असे छान प्रकारचे कापूर आपल्याला भेटणार आहे भारत स्टोर्समध्ये. आणि आपण बघणार आहोत गणपती बाप्पाचे फेटे. असे छान छान प्रकारचे आहेत, पिंक, ऑरेंज ते. आणि आपण इथे बघणार आहोत अगरबत्ती. इथे आपल्याला सुटे सुटे फुले भेटणार आहेत, असे छान छान प्रकारचे. आणि इथे आपण इथं कापूस पण बघू शकतो. ते आपल्याला उपयोगी येण्यासाठी कापूस भेटतील. नाहीच उपयोग झाला तर उशीचा उपयोग. इथे आपण पेपर्स बघणार आहोत, असे छान छान प्रकारचे. आणि इथे पण हार आहेत गणपती बाप्पाचे मोत्याचे. इकडे पण आहेत तोरण, बघू शकता तुम्ही. तोरण असे छान छान प्रकारचे आहेत. मोठ्या गणपतीसाठी पण हार भारत स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. नमस्कार, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक अँड फॉलो.